राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार जे आहेत ते नागपूरला या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत रोहित पवार आहेत. दादा, अधिवेशनात तुम्ही आज या ठिकाणी दाखल झालेला आहे, काय सांगाल?
काय अधिवेशनात काल आणि आज आपण बघितलं तर खूप काही सकारात्मक राज्यासाठी काय झालेलं वाटत नाही. खरं तर आज सकाळीच यायचं होतं, पण बाबा आढाव जे सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं काम होतं, हे दुर्दैवाने काल रात्री ते आपल्यामध्ये राहिले नाहीत. त्यांचं दर्शन घेण्यासाठी मला जायचं होतं आणि दुपारची फ्लाईट घेऊन आता मी अधिवेशनात आलेलो आहे.
शांताराम मोरे जे तुमचे कार्यकर्ते आहेत, सूर्यकांत मोरे, त्यांच्यावर हक्कभंगाच्या संदर्भाचा प्रस्ताव जो आहे तो केला आहे. प्रवीण दरेकर आणि यांनी या संपूर्ण विषयाला हक्कभंग जो आहे तो केला आहे की Vidhansabha अध्यक्षांच्या विधान परिषदेच्या सभापतीच्या अनुषंगानं पातळी खालच्या पातळीची टीका केली.
या बाबतीत मी आता अधिवेशनामध्ये चाललेलो आहे, थोडीशी जास्त माहिती मी तिथे घेईल आणि आजच संध्याकाळी त्या बाबतीतलं स्पष्टीकरण मी देईल.
महेंद्र दळवींच्या संदर्भाचा नोटांचा व्हिडिओ जो आहे तो दानवेंनी या ठिकाणी व्हायरल केला होता आणि त्यानंतर जे आहे ते शिवसेनेच्या आमदारांवर टीका टिप्पणी देखील केली जात आहे. कसं एकंदरीत या संपूर्ण घटनेकडे बघता?
नाही, एक तर या इलेक्शनमध्ये जे काही लोकल बॉडीचं आत्ता इलेक्शन झालं नगर परिषदेचं, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सत्तेत असणारे जे कोणी आमदार असतील, नेते असतील, त्यांच्याकडनं खूप मोठ्या प्रमाणात पैसा हा इलेक्शनमध्ये वापरला गेला. आता हा व्हिडिओ जो दानवे साहेबांनी त्या ठिकाणी टाकला असेल, नक्कीच त्यांचा सोर्स हा योग्य पद्धतीचा असेल आणि तो खराच व्हिडिओ तिथं असेल. त्यामुळे शहानिशा ही झालीच पाहिजे. सत्तेत आहात म्हणून तुम्ही कशाही पद्धतीने त्या ठिकाणी जर पैसा खाणार असाल आणि तोच पैसा हा लोकशाही मारण्यासाठी उपयोग करून इलेक्शनमध्ये तुम्ही वापर करणार असाल तर ते योग्य नाही.
धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मात्र त्यांनी सांगितलं की विकास कामांसाठी ही भेट घेतली होती. मात्र त्या बैठकीच्या दरम्यान जर पाहिलं तर राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला त्या ठिकाणी होत्या. कुठेतरी या संपूर्ण प्रकरणातून बाहेर काढण्याचा हा प्रयत्न आहे.
नाही, कुणी किती काय केलं तर लोक हे काय सहन करणार नाही. संतोष देशमुखांना खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत न्याय मिळाला पाहिजे होता, पण त्यांना व त्यांच्या परिवाराला न्याय मिळालेला नाही. तसंच आपण जर बघितलं सूर्यवंशी प्रकरण, त्याच्यामध्ये सुद्धा न्याय कोणाला मिळाला नाही. महादेव मुंडे यांचं प्रकरण आपण बघितलं तर याच्यात सगळीकडे SIT झाल्यात, पण SIT फक्त नाममात्र आहेत. SITमध्ये कुठेही काही तपास हा केला जात नाही, टाइमपास केला जातो, हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. आता उद्या जाऊन जर धनंजय मुंडेंना पद त्या ठिकाणी दिलं गेलं तर लोकच त्या बाबतीतला विरोध करणार आहे, कारण लोकांना माहिती आहे की जो कार्यकर्ता याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, नाहीतर ज्याच्यावर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कारवाई अजून सखोल झाली पाहिजे, तो धनंजय मुंडेंचा मित्र आहे.
शेवटचा प्रश्न दादा, जरांगेंनी म्हटलंय की धनंजय मुंडेंना सहआरोपी करा या संपूर्ण प्रकरणामध्ये, 2 महिने वाट बघणार अन्यथा आंदोलन करणार.
जरांगे पाटील हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची भूमिका ही त्यांची व्यक्तिगत व समाजाची त्या ठिकाणी असू शकते. राजकीय दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर जो कुणी आज सत्तेत आहे आणि जर समजा तो चुकून मंत्री असेल आणि त्याच्याच एखाद्या जवळच्या मित्रावर तिथं कारवाई सुरू असेल तर त्या कारवाईला न्याय मिळणार नाही. त्या अनुषंगाने धनंजय मुंडेंना मंत्रिपद तिथं देणं आत्ता हे उचित ठरू शकत नाही.
तर हे होते राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार. या ठिकाणी जर पाहिलं तर धनंजय मुंडेंना जे आहे ते आता मंत्रिपद जे देणार ते उचित ठरणार नाही अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह विवेक गावंडे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.